अंजनगाव सुर्जी या ठिकाणी पावसामुळे खड्डेमय झालेल्या नवीन पुलासमोरील रस्त्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी क्रांती ग्रुपने अनोखे आंदोलन केले असून यावेळी क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी मोहम्मद जावेद कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली हे गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. अंजनगाव सुर्जी जुने बसस्थानक ते सुर्जी येथून येण्या जाण्यासाठी नगर परिषद मार्फत लाखो रुपये लावून नवीन पुलाचे काम करण्यात आले, परंतु पुलाच्या दोनही बाजूंचा रस्ता कच्चा ठेवण्यात आला. या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले असून खड्ड्यात पावसामुळे पाणी जमा होते, त्यामुळे नागरिकांना तसेच गाड्या चालकांना खूप कसरत करावी लागते. याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी क्रांती ग्रुपच्या वतीने नवीन खड्ड्यास फूल अर्पण करून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. या अनोख्या आंदोलनात क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी जावेद कुरेशी, उपाध्यक्ष इद्रिस शहा, सरचिटणीस कलाम शहा, संघटक अन्सार शहा, फिरोज खान, शाहिद शहा यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद जावेद कुरेशी म्हणाले, शहरातील नवीन पुलासमोर रस्त्यावर खड्डे झाले आहेत. या खड्ड्यांमुळे सुर्जीकरांना रस्त्यावरून चालणे, वाहन चालवणे कठीण झाले आहे. या खड्ड्यामुळे अपघात होऊन माणसे पडतात, मात्र नगर प्रशासन याकडे लक्ष देत नाही. त्यांचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यात फूल आणि हार टाकून गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले.
आज हमने गांधीगिरी तरीके से जो आंदोलन किए, उसका मकसद ये है कि पुलिया नगर परिषद ने बनाए, उसके सामने के जो रास्ते हैं वो आज भी दुरुस्त नहीं हुए. उसके अंदर बरसात के वजह से पानी भर जा रहा गड्ढों में. नगर परिषद से हमारी ये मांग है कि वो गड्ढों पर मरम्मत करे. और ये रास्ता नगर परिषद स्कूल के तरफ जाता है, बस स्टैंड के तरफ जाता है और सरकारी दवाखाने के तरफ जाता है. रोज़ाना हज़ारों लोग ये रास्ते से गुजरते हैं. तो हमारी ये मांग है कि नगर परिषद इस पर ध्यान दे. इसी की वजह से हमने गांधीगिरी तरीका आजमाए.
प्रतिनिधी जावेद शहा, NTV news Marathi, Anjangaon Surji, Amravati.